ज्याच्या डोक्यावर तब्बल सहा कोटींपेक्षा जास्त बक्षीस आहे. एकोणीसशे सत्तर पासून ज्यानं दंडकारण्यात आपला दबदबा टिकवून ठेवला, जो माओवाद्यांचा मेंदू म्हणून ओळखला जातो, ज्याच्या बुद्धीच्या बळावर माओवाद्यांनी अनेक थरारक ऑपरेशन्स केलीत, अशा भूपतीनं अखेर पोलिसांसमोर नांग्या टाकल्यात. होय, भूपतीनं साठ माओवाद्यांसह गडचिरोली पोलिसांसमोर गुडघे टेकलेत, अर्थातच आत्मसमर्पण केलं. भूपतीनं युद्धबंदी आणि शांततेचा प्रस्ताव यापूर्वीच मांडला होता. त्यामुळे माओवादी संघटनांनी त्याला थेट गद्दार घोषित केलं होतं. त्यानंतर एकाकी पडलेल्या भूपतीनं अखेर नाईलाजानं पोलिसांसमोर आत्मसमर्पण करण्याचा निर्णय घेतला. याबाबतच सविस्तर माहिती जाणून घ्या.
गडचिरोलीसह घनदाट जंगलाने व्यापलेला देशातला मध्य भारत, ज्याला दंडकारण्य म्हटलं जातं, त्या ठिकाणी गेल्या चाळीस वर्षापासून माओवाद्यांच्या हिंसक कारवाया सुरू आहे. माओवाद्यांच्या हिंसक कारवायांसह माओवाद्यांच्या संघटनेचा विस्तार करण्यामध्ये प्रमुख भुज-, भूमिका बजावणारा माओवाद्यांचा सर्वोच्च नेता, जो टॉप टूमध्ये आहे, मलोजुला वेणुगोपाल उर्फ bhupati उर्फ सोनू याने साठ सहकाऱ्यांसह गडचिरोली पोलिसांसमोर रात्री उशिरा आत्मसमर्पण केलं आहे. आपण मग-, म्हणू शकतो नक्कीच की माओवाद्यांच्या संघटनेत आतापर्यंत बसलेला हा सगळ्यात मोठा हादरा आहे, कारण नंबाला केशव सारखा माओवाद्यांचा सर्वोच्च नेता चकमकीत ठार झाला होता आणि त्याच्यानंतरची सगळ्यात मोठी भ-, बातमी आहे. कारण भूपतीच्या संदर्भात असं म्हणता येईल की माओवाद्यांच्या संघटनेचा सगळ्यात मोठा बौद्धिक चेहरा आहे, ज्याने गाव पातळीवर जनमिलिशियापासून माओवाद्यांचं दलमपासून माओवाद्यांच्या दंडकारण्य झोनल संघ समितीपासून माओवाद्यांच्या राज्य पातळीवरच्या संघटना, माओवाद्यांच्या सर्वोच्च केंद्रीय समिती, त्यासोबतच माओवाद्यांची पोलिट ब्युरो, या सगळ्या संघटनेमध्ये संघटनेला एक नीतिगत धोरण, एक चेहरा देण्याचं काम भूपतीनं केलेलं आहे. आतापर्यंत आपण जर बघितलं तर bhupati हा माओवाद्यांचा मोठा नेता किशनजीचा भाऊ आहे. किशनजी आणि bhupati हे दोन म-, सख्खे भाऊ आहेत. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात त्यांनी माओवादी संघटनेत प्रवेश केला होता. गडचिरोली जिल्ह्याच्या सिरोंचा तालुक्यात पीपल्स वॉर ग्रुपच्या माध्यमातून त्यांच्या, अ, हालचाली या ठिकाणी सुरू झाल्या. त्यानंतर पुढे संघटनेमध्ये त्यांचं महत्त्व वाढत गेलं. गडचिरोली जिल्ह्यासह दंडकारण्यात त्यांनी संघटनेचा विस्तार केला. आपण बघितलं तर, अ, दंडकारण्यामध्ये हा खूप मोठा रोल भूपतीचा राहिलेला आहे. किशनजी पश्चिम बंगालमध्ये गेला, त्या ठिकाणी चकमकीत तो ठार झाला. मात्र bhupati जो आहे दंडकारण्यात मुख्य भूमिकेत राहिला. माओवाद्यांच्या केंद्रीय समितीमध्ये असताना बौद्धिकदृष्ट्या भूपतीनं अनेक महत्त्वाच्या भूमिका घ-, घेतलेल्या आहेत. म्हणजे संघटनेचा विस्तार कसा करायचा, कुठल्या सरकारच्या, राज्य सरकारचं, केंद्र सरकारचे धोरणं आहेत त्याच्यावर कशा पद्धतीने टीका करायची, त्या, त्याच्यासोबत व्यक्तिगत पातळीवर म्हणजे संघटनेकडून शस्त्रासोबतच, अ, बौद्धिक पातळीवर संघटना माओवादी विचारधारा पसरवण्यासह सरकारच्या धोरणाच्या विरोधात कसं लढा देऊ शकेल, या सगळ्यामध्ये भूपतीची भूमिका महत्त्वाची आहे. सुरुवातीच्या काळात त्याने भिवंडी, ठाणे, मुंबई या भागात कामगारांच्या वस्त्यामध्ये जाऊन सुद्धा माओवादी विचारधारा पसरवण्यासाठी, शहरी माओवादासाठी प्रयत्न केले होते. त्यामुळे bhupati हा माओवादी संघटनेचा मोठा चेहरा आहे.
नंबाला केशवच्या मृत्यूनंतर भूपतीकडे जबाबदारी येईल असं बोललं जात होतं, मात्र माओवादी नेतृत्वाची जबाबदारी स्वीकारण्यास त्याने नकार दिला होता. मात्र गेल्या काही दिवसांपासून त्यांनी एक वेगळी भूमिका जाहीर केली होती की शांतता चर्चा आणि युद्धबंदी, आणि त्यात भूपतीच्या या भूमिकेनंतरच bhupati आत्मसमर्पण करेल असं वर्तवलं जात होतं. आता ती बाब खरी ठरली आहे. भूपतीनं साठ माओवाद्यांचं आत्मसमर्पण केलं आहे. गडचिरोली माओवाद मुक्त करण्याच्या दिशेनं गडचिरोली पोलिसांचे मोठे प्रयत्न सुरू आहेत. अनेक अधिकाऱ्यांचे, जवानांचे त्यात प्रयत्न आहेत. शेकडो जवानांचे बळी गेले आहेत. मात्र आता ही बाब माओवाद मुक्त करण्याच्या दिशेने सुरू झालेली आहे. साठ माओवाद्यांच्या आत्मसमर्पणानंतर गडचिरोली हा देशातला जवळपास माओवाद मुक्त झालेला पहिला जिल्हा आपण म्हणू शकतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीने गडचिरोली पोलिसांना बळ देण्यासाठी अनेक गोष्टी करत होते, त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नाला यश आलं असं आपण म्हणू शकतो. आता गडचिरोली हा जवळपास माओवाद मुक्त झाला आहे. Mahesh Tiwari, news eighteen Lokmat, Gadchiroli.